नमस्कार, मी RAMDAS SAWANT. शेळकेवाडी गावामध्ये जलजीवनचे काम दोन हजार बावीस रोजी मंजूर झालेलं आहे, परंतु तीन वर्षापासून ते काम रखडलेलं होतं आणि काही शेतकऱ्यांनी मधून पाईपलाईन जाणार होती म्हणून अडवलं होतं. त्यांचं सुद्धा बरोबर होतं की गावाजवळ मुख्य रस्त्यालगत जिथे जिथे प्लॉट आहेत तिथून पाईपलाईन जाणे हे चुकीचंच होतं. म्हणून आम्ही ग्रामपंचायतमध्ये ठराव घेतला की कोणत्याही शेतकऱ्याला प्लॉट धारकला कोणतीही बाधा न येता रस्त्याच्या मुख्य रस्त्यालगतच पाईपलाईन रस्त्यालगतच जाऊन पाणी टाकीत पाणी सोडण्यात यावं. त्यासाठी आम्ही दोन महिना पाठपुरावा केला. त्याच्यानंतर पंचायत समितीचे इंजिनियर, उपअभियंता यांनी दोन वेळा घटनास्थळाची पाहणी केली आणि परवाच ते इथं आले होते. ते तक्रारदार पूर्वीचे जे ग्रामपंचायत आणि जे तक्रारदार होते ते वासुदेव रामदास साळुंके, नवनाथ दशरथ जगताप वगैरे यांनी सुद्धा आता आमच्या समोर उभा राहून रस्त्यालगत पाईपलाईनचे काम करण्याला त्यांनी सुद्धा मंजुरी दिलेली आहे आणि ते सुद्धा कालपासून पाईपलाईनच्या कामाजवळ उपस्थित राहून लोकांना आवाहन करत आहेत, यात्रेच्या अगोदर जलजीवनचे काम संपवण्यात यावं आणि यात्रेच्या अगोदर पाण्याच्या टाकीमध्ये पाणी पडावं आणि शेळकेवाडीत तीव्र पाणी टंचाई आहे आणि लोकांना त्याचा दिलासा मिळावा यासाठी आम्ही आता दोन तीन दिवस झालं गेले, आम्ही सर्व कामधंदा सोडून लवकरात लवकर ही पाईपलाईन पूर्ण व्हावी म्हणून इथं उपस्थित आहेत. आमच्याबरोबर हनुमान जगताप सुद्धा उपस्थित आहेत, त्यांनी याबाबत एक दोन शब्द बोलावे.
आपल्या गावामध्ये प्रादेशिक पाण्याचे तीन वर्ष झाले विहीर पाडलेले आहे. त्याच्या पाण्याचा उपयोग काहीसुद्धा गावाला झालेला नाही. प्रत्येकजण अडवत होते, ते आता प्रत्येकाने अडवलेलं नाही. सविस्तर पाणी चाललेलं आहे. तरी कुणीही इथून पुढं अडवू नका. गावाला पाणी पिण्यासाठी व्हावं अशी सगळ्यांना मी कळवण्यात येते. कुणीही सुद्धा पाईपलाईन अडवू नका.
धन्यवाद.
धन्यवाद.
मी RAMDAS SAWANT. शेळकेवाडीमध्ये जलजीवनचे काम तीन वर्षापासून रखडलेले आहे. काही शेतकऱ्यांनी पाईपलाईनचं काम अडवलेलं होतं, आता ते काम चालू झालेलं आहे. त्या शेतकऱ्यांचा सुद्धा काही प्रश्न राहिलेला नाही. आणि हे बंडू साळुंके यांचे घर इकडे आहे वरती, आणि ह्या बंडू साळुंकेच्या घराला जाणाऱ्या रस्त्याजवळ एक मोर आहे आणि त्या ह्या मोरीच्या पलीकडच्या बाजूला पाईपलाईन येऊन थांबलेली आहे जलजीवनची. आणि ह्या मोरीतून पाईपलाईन इकडे पलीकडे केरोबा साळुंके यांचे घर आहे, इथून तहसीलदारला सुद्धा बोलवण्यात आलेलं होतं. त्यावेळेला तहसीलदारला रस्त्यावरतीच उभं केलं. काही गावातील नेते मंडळी होती, त्यांनी नवनाथ जगताप यांच्या हद्दीतून पाईपलाईन जावावी, रामदास पुंडलिक साळुंके यांच्या हद्दीतून जावावी असा अट्टहास केला होता. परंतु बंधूंनो, खरी परिस्थिती बघा, आता ह्या मोरीतून पाईपलाईन येणार होती. हे बंडू साळुंकेचं क्षेत्र आहे आणि याच्याच बाजूला धोंडराम साळुंकेचे क्षेत्र आहे. या सरबांधावरून सरळ पाईपलाईन जात होती आणि तिथून टाकीत गेली असती. आणि इथून पुढे केरोबा साळुंके यांच्या घराकडे जात असताना इथे सुद्धा बँड पडणार आहे आणि तिथून वरती जाताना तिथं सुद्धा बँड पडणार आहे. मग हा खेळ कशासाठी करण्यात आला? गावाला तीन वर्ष वेठीस कशासाठी धरण्यात आलं? कॉन्ट्रॅक्टरला सुद्धा आम्ही विचारलं, तुम्ही रस्त्याकडून का काढली नाही? तर त्यांनी सांगितलं, आम्ही पूर्वी रस्त्याकडूनच काढणार होतो, परंतु आम्हाला ते दाखवण्यात आलं नाही. परंतु आम्ही आता दोन महिन्यापासून पाठपुरावा केला आणि आता रस्त्यालगत पाईपलाईनचे काम चालू झालेलं आहे. पण खरी वस्तुस्थिती ही बंडू साळुंकेच्या मोरीजवळ इथं पाईपलाईन आलेली आहे आणि इथून काही शेतकऱ्याच्या हातीतून जावी म्हणून त्याच्यासाठी न्यायालयीन हट्टास करण्यात आला, मान्य तहसीलदार यांच्याकडे तक्रार करण्यात आली. पण खरी वस्तुस्थिती ही आहे. धन्यवाद.
आहे.
काम आपलं आहे, ऐकून घे, ऐकून घे.
आपण लक्ष घालाय पाहिजे. तुम्ही म्हणताला मला बोलवलं नाही, मला
वाडीला ए थांब, मला
ते
मोठेपणा दिला नाही,
बोलायचं आहे.
आता जाऊ द्या सगळं.
मी कसं येऊ?
अरे बोलायचं विचार तर ऐकून घे माझं.
हा.
सुरुवातीपासून ही केंद्राची स्कीम आली दादा, त्याला रिस्पॉन्सिबिलिटी कोण आहे? ग्रामपंचायत आहे का नाही? हा, ठराव दिला असेल काय असेल ते. त्यानंतर दुसरी बॉडी आली, त्या बॉडीला मागल्या बॉडीने सांगायचं कर्तव्य आहे का नाही? हा, कुठल्या बॉडीला माहिती आहे विचार बरं. आज
मग काल कॉन्ट्रॅक्टर काय म्हणला, पैसे काय शासनात होतं, पैसा शासनात होतं,
आपल्याला तर माहिती पाहिजे का नको?
अहो नाना,
तुम्ही सर्वे सर्वे केला नाही पहिला.
हा,
पहिल्यांदा का नाही वासुदेवला जर पहिल्यांदा विचार झाला असता त्यावेळा
हे तर रोहित नारळ फोडायला आलेला बॉडीला माहित नाही.
त्यावेळा ही झाला असतं.
ऐकून घे, पाईपलाईन काढायला माहित नाही, जागा नियुक्त केलेली कुणाला बॉडीला माहित नाही. त्याचे डॉक्युमेंट आहे का यांच्या बॉडीवर? पाहिजे का नको?
अहो आम्ही मागितलेलं दिलं नाही ते आम्हाला, नाही तो उपलब्ध म्हणून.
बरं चालू करा, चालू करा. मला म्हणायचं काय, मी काय वाईट होतोय ह्या करणार होतोय.
पण आता काय गावाचं काम आहे, सगळेजण मिळून करू.
हो, इकडे कुठे जाणार आहे पाईपलाईन? हा,
हा,
काय ते पुलाच्या
इकडे कुठे?
इथं इथं
खाली आहे.
मोरीत नाही त्या, मोरीत नाही, मोरीत आहे. इथनं खालनं पास करायचं.
खाल्लं खाली
ती पास केलेलं आहे, ती आहे.
खाली पलीकडे आले. हा.
पलीकडे सगळं. हा.